तर हाय सगळ्यांना. तर आता बघा दुपारची वेळ आहे आणि मी इथं बसली बघा. आता इथं कोणसुद्धा नाही. बाणूताई आल्यात आत्ताच कामावरून. बाणूताईंचा चाललाय स्वयंपाक आणि इकडं तर कोणच नाही बघा. ताई गेल्या कामाला, पोरं गेली शाळेला, माही सानू होत्या इथं, पण आदित्य आला, आदित्यसोबत दोघी पण गेल्या बघा तिकडच्या घरी. आणि आता मी एकटीच आहे इथं. मला पण काही करमना झाले, सतत डोक्यात काही ना काहीतरी विचार येतो पण. आणि त्यात काय झालं मित्रांनो, गेले दोन दिवस झाले मी आपल्या यूट्यूबवरती का व्हिडिओ टाकला नाही त्याचं कारण पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठंही स्किप करू नका. तर बघा मित्रांनो, <clears throat> तुम्ही तर बघितलेच की ह्यांना की हे कसं वागायला लागलेत परत. मी तर सगळं विसरली होती, पण परत परत जर त्याच गोष्टी ते करत असतील आणि परत मला जर त्याच गोष्टींचा हे त्रास देत असतील तर त्याचा उपयोगच काय मला सांगा फक्त. मी तर सगळं पहिल्यासारखं करायचं ठरवलं होतं, पण ह्यांनी परत जर असं करत असतील तर मी काय करायला पाहिजे सांगा फक्त. बरं जाऊ दे. मेन गोष्ट मी तुम्हाला काय ते रिपीट रिपीट सांगत नाही तुम्हाला, तर माझी मनस्थिती तर तुम्हाला माहिती आहे माझं. आणि त्यात मी मूड चांगला करण्यासाठी आज मी मेकअप केला बघा. म्हणलं कुठलाच विचार न घेता डोक्यात आपल्या आपण शांत राहायचं आणि जसं आहे तसं जगायचं, एवढंच चाललंय बघा. आणि पुरींकडे बघायचं, त्यांना कसं वागायचं तसं वागतील म्हणलं, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही म्हणलं. आता आपण आपलं कर्तव्य पार पाडायचं. इकडे बघा मित्रांनो, आता मी मस्तपैकी मागं बसायचं बसणार आहे. मस्तपैकी मोकळा हवा आहे आणि मागं इतकं भारी केलं की नाही पालखी मैदानावर. आता पालखी येईल बघा दोन तारखेला, तिथे इतकं छान केलं की नाही, तिथनं आता उठ उठूच वाटत नाही, इतकं भारी. आणि वारं पण इतकं छान येतं का नाही, तुम्हाला दाखवते मी, चला. इकडे बघा अजून चालू आहे काम. तिथे एक छोटीशी झोपडी बांधली तिथल्या कामगारांनी. मस्त हवा चालू आहे. मावशी तर इथनं हलतच नाही, त्या दिवसभर इथंच असते त्या. जेवण पण इथंच करता. हे बघा किती छान केलंय. इकडं मुरुम टाकायचं चालू आहे. आणि बघा गवत वगैरे सगळं काढलंय, किती छान वाटतंय. गुरांना चरायला तेवढं काय नाही आता, अशी बांधून आहे ती आता गुरं ताईची.
मी पण आता इथंच बसणार आहे बघा. आता कधी येतात काय माहिती. आणि दुसरी गोष्ट, मित्र माग बसली होती बघा आणि अचानकच मोठं मोठं टिपकं पावसाचं पडायला लागलं. मग असं किती छान हवा सुटली होती आणि ऊन पण पडलं होतं आणि आता अचानकच पाऊस चालू झाला. पावसात आलीस का? बघा माही आली बघा पावसातच. सानू कुठं आहे?
शांत.
तू का आली?
काय ना
हम्म. तर बघा मित्रांनो, अचानकच वलकडची सगळीजण आलेत मामा ती आता बाहेर आहेत बघा. हे पण लवकरच आलेत आज कामावरनं, आता लगेच निघाले ते बघा. माही पप्पाला घेऊन इकडे ये ग, पप्पाला ऐका ये नाही.
हं. काय म्हणा?
काय
पप्पाला सांग काल जी जी काय काय बोललाय ती ते आता मला रिपीट करायचं.
कुठलं काय बोलली म्हणा, काय बोललेत म्हणा पप्पा?
काय म्हणले तुला?
थांब सांगते.
सांग.
मामाला काय हाकलून लावता काय? मामा चालला बघा मामा संग आता वलकडला.
गाठ घेऊन येते म्हणतात आईची जायच्या आधी.
होय.
मोबाईल घेतला चार्जर.
हम्म, चला तुम्ही, तुमच्याकडे काम आहे माझं.
राजा जावा तिथं कुणा मोबाईल.
हं. काय काम आहे?
चला की सांगते
हं.
यूट्यूब फॅमिली समोर. या लवकर,
पप्पा
हं. काय?
बसा तिथं.
हं. हं.
बाबा.
हं. हं.
तुम्ही म्हणला त्या काल की तसं काय नाही, मग एवढा उशीर तुम्ही फोनवर कोणाशी बोलत होता?
चाललंय तीनदा तीनदा तीच.
ऐकून तर घ्या. मग मला सांगा काल काय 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 सांगितलंय, कोणाशी बोलत होते?
हं. मित्राशी बोलत होतो, कोणाशी बोलणार आहे?
मला शांता मावशी म्हणल्या कामगाराचा फोन होता.
होयच की मग.
मग कामगार त्याचं त्याचं काम विचारून लगेच फोन ठेवतो, पण तास तास काय बोलत नाही.
हं. हं.
मी यूट्यूब फॅमिलीनं पण त्या दिवशी बघितलं. तुम्हाला मी बोलवते तरी तुम्ही माझ्याकडे बघितलं सुद्धा नाही.
चेहरा तो कसला झाला रे, काळा गार पडला नुसता.
तुम्हाला कोण बघतंय? तुम्हीच म्हणला ना कोण बघत नाही. मग असली नाटकं तुम्हाला कशाला पाहिजे ते? आपण हाय आधीच काळ, कोण बघायचं आपल्याला?
आधीच काळा आहे पण ही अजून लयच काळा झाला असं वाटत नाही चेहरा तुला.
होऊ दे ना आता, माझ्याशिवाय तुम्हाला कोण फसलंय?
अवघड झाले बाबा. मग
दुसरं कोण आहे फसणार ती?
माहिडी सांग की मम्मीला नीट जरा आता.
मला प्रश्नांची उत्तर, मला लय प्रश्न पडलेत, पण मी तुम्हाला आता कवचितच विचार.
काय सुद्धा विचारू नको मला, कामावरून आलोय, मला हातपाय धुऊ दे सर.
खरंच कामावर आलाय. आणि काल तर पक सात वाजवल्या होत्या, एवढा अंधार केलता आणि आज इतक्या लवकर कसं काय? आज कुठं जायचं नियोजन आहे?
कुठं सुद्धा नियोजन नाही, कटाळा आला आता, हातपाय धुतो मस्तपैकी, झोपतो जरा थोडं.
चला मग फिरायला न्या मला आज कुठंतरी.
कुठं सुद्धा फिराय नाही काय नाही.
तुम्ही शब्द दिलाय, मी म्हणचाल ती करणार म्हणून.
तो ती खायला लागलं ती बघ जा मग.
माही तुझी खुर्ची उचल,
तो ती खायला लागले रडकू.
खुर्ची उचल. सांगा की मी म्हणते, तुम्ही म्हणला होता का नाही तू म्हणशील ती करणार मी, मग चला मला फिरायला नाही आज.
हे फिरायला इथं मी मला चालाय अवसान नाही आणि तुला फिराय नाही.
होय आव, बायकोनं सांगितलं तुम्हाला कधी काय हौसन तुम्ही केलंय का? सा असं सहज कुणाचा फोन आला का पळत सुटतं मला बोलवलंय म्हणून.
मला टेन्शन आले, माझा चेहरा किती काळा पडलाय.
पडू द्या ना मग, फेरण लावली आणू आपण.
हो, मी एवढा काळा नाही, मी सावळा आहे.
कोण तर विचार म्हणाल का तुम्ही सावळा आहे म्हणून? तुम्ही हसताच काळा आहे.
नाही, मी सावळा आहे,
मीच कशी काय फसली मलाच कळलं नाही.
सावळा आहे मी, एवढा काळा नाहीच मी.
मी एवढी आंधळी होती की ह्या काळ्या माणसाला मी बघितलं सुद्धा नाही.
काम करून आलोय मित्रांनो बरं का, खरंच ज्येष्ठ रानातली काम आहे ती, उन्हातली.
हम्म
आता चेहरा काळा होणारच आहे, पण हातपाय सुद्धा दोन्ही जण आले की कॅमेरा घेऊन आली समोर, काय सांगायचं.
कॅमेरा घेऊन आली म्हणजे काय? तुम्ही काय असं काय लय गोरं पान आहे, तुम्ही असतानाच काळ्या म्हणले आपण आपला कलर तर बदलणार नाही हातपाय धुतलं तरी.
खरं आहे तुझं बाबा. जाऊ का आता मी, बघू दे मला माझं धुऊ दे हातपाय मला.
रोज चहा मागायचं तिकडं असताना, रोज चहा कर म्हणायचं, कामावरनं आल्यावर इथं चहा नाही काय नाही नको मला. मग काय घेऊन येता तुम्ही?
कोणचे?
आ वाळून गेला की असं कुठल्या कामाला आरी पडल्या तर की हे घरात खाय प्यायला आहे ती का नाही म्हणतेली माणसं ह्यांना. हातपाय बघा, हातपाय काळी झालेत मस्त.
ही काड्या येतं काय
हम्म घरात खायला प्यायला आहे का नाही, डबा सुद्धा न्यायला नको म्हणतेत. बघा हात तर.
हा कामावरून आलोय ना, असलं चालू केलं ना, हातपाय सुद्धा धुवून दे नाही, आले की लगेच चालू झालं.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे का मी किरीकिरी करते?
गिरीगिरीच करते तू.
किरीकिरी नाही, मी तुम्हाला सांगते, तुम्ही शब्द दिलेत मला, मग ती युट्यूब फॅमिलीला पण सांगावं म्हणलं ना.
हम्म.
मग आता तुम्ही म्हणलाय का नाही मी म्हणाल ती करणार, मग आज मला फिरायचं आहे. मी आज आवरलंय, तुम्ही तुमचीच वाट बघत होती लवकर यात चाल वाटलंच होतं मला.
काय सुद्धा नाही फिराय फिराय बघ.
माही सांग पप्पाला फिराय नाही म्हणून.
अगं मम्मी जर कसं ऐकते, कोणाची लाडकी आहे तू? मम्मीची आहे का माझी आहे?
तुमची लाडकी आहे म्हणल्या मग तुम्ही माझं ऐकाय पाहिजे म्हणून.
कोणाची लाडकी आहे तू?
तुमची लाडकी आहे ना म्हणा, फुगली मी.
झालं, हिला तर फुगाशिवाय दुसरं काय येतंय का?
हवय केस असतात की. बरं उठा जावा, ती काळतून नीट करून या.
एकच जर्स न्यायला लागलेत बघा मामा आता.
सोडायच्या आधी फोन लावा.
एक इथंच ठेवला आता.
अगं धर, तांदूळ बिंदूळ घ्यायचं सांग नाही का काय टाकली की तुम्हाला रिकामी नुसती आरती घेऊन आली. जवळ जवळ जरा जवळ. ए, कुत्री आली पुढे, जावा की पुढे. सुटल कालवाड.
इकडे घरामागच आणली बघा जर्शी आणि युवराने केला लगेच येसन घालायची बघा, कारण गाय काय ऐकना झाली.
का नको तसंच गुतवू द्या वा.
वय जावं धरू लाग. वर बांधून घेतलंय आता बघा, येसन घालायची म्हणून.
यांनी बरोबर डोकं चालवलं बघ. आता हालतच नाही, हालतच नाही आता ती. नाही बस बरंच.
ए हनुमा, हनुमा, पाय वर घेते र.
नका नका.
दादा उठते
कासरा वाढून धरा त्याला हलू दे.
होते.
बापूच तुझ्या बापू
दादा दादा ओढून धरा की.
मोख आहे की त्याला पहिले. ठीक आहे पाटकिरी. फडक्या पलीकडला फडक्या धरा दाबा. मग जोरात वडावं लागतंय.
ए वड बाबा आता पडदिशी.
निघालं.
बया,
कसं असतं चित्रपात.
असंच असंच तुम्हाला डांबलं पाहिजे,
तुझ्या नाकात अशी असं नव्हती पाहिजे.
असंच तुमच्या नाकात डांबलं पाहिजे. तुम्ही येड्यावाने वागता.
तुझ्या नाकात
हम्म.
मम्मी
असं तुमच्या नाकात
तुझ्या तुझ्या ओली पाहिजे अशी.
येड्यावाने वागायचं बंद कर. झटक्यातच म्हशीसारखं आरीच.
गाडीत नाही.
जाऊ दे ते, बसू बसू.
ती वय यशवंत मामा बसून आले तर यशवंत मामाचे.
या ठिकाणी उभा करायचं, या ठिकाणी उभा करायचं. हा, हे कसं फुसका आहे आता लावलेला आहे
मॅट टाकायचंय बघा गाडीत आता आणि गाईला चढवायचंय आता. त्या तिकडे ते ढिगारा लावलेलं दिसत का मातीचं, त्याच्यावर गाईला चढवून मग आता गाडीत बसवावं लागणार.
ती म्हणली नाही ती फाळकं वर उचला, फाळकं ते फाळकं वर उचलून ढिगार ठेवाय मध्ये सारखी ती. तुम्ही कसा गडे वाकला.
इवळतय बघा कसं इवळतय.
दोघं कसं आलं एवढं.
ताई तुम्हाला विचारा आलं वाटतं बघा. काय म्हणतंय कोल्या?
त्याला वाटते आपली नाही ती,
त्याला सुद्धा कळतंय.
आपली भरलेली त्याच्यामुळे त्याला वाटतं ती काय.
हा कोल्यानं अनपाणी सोडलं होतं मी गेल्यावर.
तिथंच टाकू लावलेला नाही, त्यामुळे त्याला वाटतं इथलीच अजून भरायला लागली ती काय की त्याला.
हा अजून तुम्ही चालले आणि वाटतंय त्याला.
हा
पडची लाग सानू.
आणि तो माणसाला हसायला देतोय.
आई गेल्या घास आणायला बघा जर्शीला टाकायला खायला.
येस
ते काय खाती की.
होय हनुमान ते सगळं अरे पडतंय.
राहू दे, काय होत नाही त्याला.
तो तो काय कसलं खाणं.
ती विचार करणार जनावर तुडवू तुडवतेली माणसं. भाऊजीने एकट्याला आणाय पाहिजे.
बरं उद्या चालवायला.
काय घ्या म्हणलं? नाही टोच ते किती जण आणि आणि तिला बी बघ बाबा आता गिराय. बर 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 बर. हा चला.
हम्म
पोरग बसलं का त्यांचं?
बसलं.
गाडीच्या मागे जावा म्हणजे मग.
गेलं मग. बेकारच आहे ना ते आता एकटं असल्यामुळे.
हा
हवा नाही काय मागच्यात?
नाही आता काय असं चालतं. गेली इकडं.
हवा नाही माग.
हवा कमी आहे चाकात, तेवढीच आहे. ए जावा.
बाणताईचा काय जीव राहीना, मामा चालले तर.
पोरगी रडायला लागली जर्शी चालली म्हणून.
मग.